प्रियंका ayurveda या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत वडाच्या झाडाचे 11 फायदे काय काय होतात, त्याची क्वांटिटी किती पाहिजे प्रत्येक गोष्टीची, तर हे आपण आज बघणार आहोत. तर चॅनलवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी जी काही आयुर्वेदिक प्लस होमिओपॅथिक माहिती देत आहे ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. आणि व्हिडिओला शेअर देखील करत जा, जेणेकरून मी जी काही औषधांची माहिती देत आहे ते बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. चला तर मग आज आपण बघूयात वडाच्या झाडाचे काय काय शरीराला फायदे करून घेता येतात आणि त्याचे काढे कसे बनवायचे, त्याची क्वांटिटी किती पाहिजे, हे सर्व काही गोष्टी आपण बघूयात. तर पहिला याचा उपयोग असा आहे की तुम्हाला जर त्वचा विकार झाले असतील, अंग खाजवत असेल किंवा एक्झिमा, फंगल इन्फेक्शन, असे नागवेडा किंवा कुठलेही त्वचा विकार जर तुम्हाला झालेले असतील तर तुम्ही त्या त्वचा विकारांवरती वडाच्या पानांचा जो रस असतो तो रस काढून तिथे लावायचा आहे आणि पूर्ण असा लेप दिवसभर ठेवला तरी चालेल किंवा पद्धतीने याच्या पानांच्या रसाचा उपयोग केला जातो. आणि 5 ते 6 पानं घ्यायची आहेत तुम्हाला. 5 ते 6 पानं तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक वाटायचे आहेत. बारीक वाटून त्याचा जो रस तयार होतो तो रस तुम्ही तुमच्या त्वचेवरती लावायचा आहे. याला उकडायचं नाहीये, शिजवायचं नाहीये, अगदी सोपी पद्धत आहे. चला तर मग दुसरा उपयोग बघूयात आपण काय आहे. तर वडाच्या पानांचा जो रस आहे तो कानाच्या इन्फेक्शनसाठी देखील अतिशय उपयुक्त आहे. कानामध्ये कुठले इन्फेक्शन झाले असतील बाहेरील बाजूस किंवा आतील बाजूस तर तुम्ही याच्या पानांचा 2-2 थेंब रस कानांमध्ये टाकू शकता. याचे कुठलेही साईड इफेक्ट अजिबात नाही आहेत. तर पानांचा एकदम घट्ट असा ज्यूस काढायचा आहे. नॉर्मली आपण जसा ज्यूस काढतो त्याच्यापेक्षा एकदम फक्त पानांचा ज्यूस निघाला पाहिजे. तर अशा पद्धतीने याचा फायदा तुम्ही करून घेऊ शकता कानांच्या इन्फेक्शनसाठी. सकाळी 2-2 थेंब कानात सोडायचे आहेत आणि रात्री झोपताना 2-2 थेंब कानात सोडायचे आहेत. तर अशा पद्धतीने देखील याचा उपयोग केला जातो. तर वडाच्या पारंब्या हे केसांसाठी देखील अतिशय उपयुक्त आहेत. तर या वडाच्या पारंब्यांना तुम्हाला बारीक कट करायचं आहे. बारीक असं कट करून त्याला शिजवायचं आहे. शिजवून झाल्याच्या नंतर त्याच्यानंतर थंड करून त्याला मिक्सरमध्ये बारीक वाटायचं आहे बारीक वाटून त्याचा जो लेप निघतो तो लेप केसांच्या मुळांशी लावायचा आहे आणि हा लेप 1 ते 1.5 तास 2 तास जरी ठेवला तरी अतिशय उत्तम. तर अशा पद्धतीने याचा उपयोग केला जातो केसांसाठी आणि त्याच्यानंतर साध्या पाण्याने ह्याला धुवून टाकायचं आहे. तर याच्यानंतर कुठलेही शॅम्पूज अप्लाय करू नका, कारण त्याचा जेवढा फायदा आपल्या केसांसाठी होणार असतो तो कमी होतो. कमी कमी प्रमाणामध्ये त्याचा जो रस आहे तो केसांना चिटकतो. पूर्ण त्याचा रस थोडा थोडासा का होईना अंश त्याचा चिटकायला पाहिजे केसांच्या मुळांशी. आणि त्याच्यावरून तुम्हाला केस पूर्ण वाळल्याच्या नंतर खोबऱ्याचं तेल लावायचं आहे. तर अशा पद्धतीने केसांसाठी याचा उपयोग केला जातो. तर हा देखील उपाय तुम्ही करून बघा. केसामधील डॅन्ड्रफ किंवा इचिंग होत असेल, खाजवत असेल किंवा कुठलेही केसांचे इन्फेक्शन जर होत असतील तरी देखील तुम्ही याच्या पारंब्यांचा उपयोग असा करू शकता. याच्याने देखील तुमच्या केसांना खूप फायदा होईल. जर नाकातून रक्त येत असेल, आपण त्याला घणा फुटणे म्हणतो, तर उन्हाळ्यामध्ये हा त्रास बऱ्याचशा जणांना असतो किंवा 12 महिन्यांमधून कधीही तुम्हाला हा त्रास जाणवला तर तुम्ही याच्या पानांचा रस काढून घ्यायचा आहे आणि दोन्ही नाकपुडीमध्ये याचा रस 2-2 थेंब टाकायचा आहे. एकदम 5 ते 10 मिनिटातच नाकातून रक्त येणं हे कमी होण्यास मदत होते. तर ह्याचा सहावा उपाय बघूयात आपण. वडाच्या पारंब्या ज्या असतात, वडाच्या झाडाची जी साल असते तर ती साल आणि पारंब्या दोन्ही एकत्रित करायचं आहे वाळवून त्याला, किंवा ओला असेल तरी चालेल. तर याचा उपयोग तुम्ही दात दुखीसाठी, दाढ दुखीसाठी देखील करू शकता. तर या दोन्हीची पेस्ट तुम्हाला करायची आहे आणि दातांवरती याचा लेप करायचा आहे. हे चघळून पोटात जरी गेलं तरी काही अडचण नाहीये, कुठला ह्याचा साईड इफेक्ट अजिबात होत नाही. तर अशा पद्धतीने दातांसाठी देखील तुम्ही याचा उपयोग करू शकता. तर सातवा उपाय बघूयात आपण कुठला आहे. तर लघवीचे आजार ज्यांना होतात, वारंवार लघवी होणे किंवा लघवीमधून रक्त जाणे, अशा जर काही समस्या जर होत असतील तर तुम्ही या वडाच्या पारंब्यांचा बिया ज्या असतात ना, त्या बिया गोळा करून त्याच्या बियांचा जो पावडर निघते त्या बियांची, तर ती पावडर तुम्हाला बारीक वाटून सकाळी अर्धा एक ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून प्यायचं आहे उपाशीपोटी आणि संध्याकाळी अर्धा ग्लास कोमट पाण्यातून घ्यायचा आहे. तर याच्याने देखील लघवीच्या समस्या कमी होण्यास मदत होते. हे 3 टाइम घेतलं तरी चालेल, ज्यांना जास्त त्रास आहे त्यांनी 3 टाइम घ्या, तर त्याच्याने देखील तुम्हाला फायदा होईल. ज्या लोकांची शुगर कमी जास्त होत असते तर मधुमेहाच्या लोकांसाठी देखील, पेशंटसाठी देखील वडाच्या पानाचा ज्यूस पिला जातो किंवा त्याच्या सालीचा देखील तुम्ही पावडर जर करून खाल्ली तर तेही उपयुक्त आहे. तर वडाच्या पानांचा जो रस आहे तो 4-5 पानं घ्यायची आहेत आणि ती पानं तुम्हाला मिक्सरमधून बारीक वाटायचं आहे किंवा तुम्ही याचा काढा देखील बनवून पिऊ शकता. तर 2 पानं घ्यायची आहेत काढा जर बनवायचा असेल तर 2 पाने घेऊन याला 1 ग्लास पाण्यामध्ये शिजवायचं आहे. अर्धा ग्लास पाणी होईपर्यंत शिजवून झाल्याच्या नंतर तुम्ही सकाळी उपाशीपोटी याला घेऊ शकता आणि रात्री जेवणाचे 1 ते 1.5 तास तुम्हाला आधी याचं सेवन करायचं आहे. याच्याने देखील मधुमेह नियंत्रित राहण्यास मदत होते. आठवा उपाय बघूयात आपण याचा काय आहे. जर जास्त acidity झाली असेल, मळमळत असेल, उलटी आल्यासारखं वाटत असेल, जास्त जास्त प्रमाणामध्ये प्रवासामध्ये वगैरे त्रास होत असेल तरी देखील तुम्ही याच्या पानांचा ज्यूस काढून पिऊ शकता किंवा प्रवासामध्ये तुम्ही याची जी साल असते ती साल घ्यायची आहे आणि तोंडात चघळत राहायचं आहे आणि थोडं थोडं पाणी पित राहायचं आहे. अशा पद्धतीने देखील याचा वापर करू शकता. मळमळ करणे, प्रवासामध्ये मळमळ करणे किंवा कुठलेही पदार्थ खाल्ल्याने जर हायपर acidity झाली असेल तरी देखील तुम्ही याचं सेवन करू शकता. तर शेवटचा उपाय बघूयात आपण याचं काय आहे. तर तुम्हाला बऱ्याचशा लोकांना अल्सरचा त्रास असतो, पोटदुखी किंवा जळजळ करणे पोटात, मळमळ करणे, उलट्या होणे, खाल्लेलं न पचणे, तर अशा काही सर्व समस्या असतात. तर त्याच्यासाठी देखील तुम्ही एक पान घ्यायचं आहे वडाचं आणि एक पान सकाळी 1 ते 1.5 ग्लास पाण्यामध्ये याला शिजवायचं आहे. फक्त आणि फक्त एकच पान घ्यायचं आहे, प्रमाण समजून घ्या. एकच पान घेऊन याचं उकळायचं आहे आणि उकळून अर्धा ग्लास होईपर्यंत याला ठेवायचं आहे. अर्धा ग्लास झाल्याच्या नंतर तुम्ही याला उपाशीपोटी सकाळी सेवन करू शकता आणि संध्याकाळी जेवणाच्या 1 ते 1.5 तास आधी देखील याचं सेवन तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपण आज वडाच्या झाडाचे, त्याच्या सालीचे, पारंब्यांचे आज उपयोग बघितलेले आहेत. तर नक्कीच हे उपयोग करून बघा. वडाचं झाड आपल्याकडे कुठेही अवेलेबल असतं, कुठेही असतं. तर अशा पद्धतीने याचा औषधी गुणधर्म देखील आहेत. तर मी याआधी देखील बऱ्याचशा होमिओपॅथिक आयुर्वेदिकची माहिती देखील दिलेली आहे, तर ती देखील माहिती तुम्ही बघू शकता. आणि बऱ्याचशा लोकांना होमिओपॅथिकबद्दल मी मेडिसिनची जी माहिती दिलेली आहे ती माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील याचा फायदा होईल. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, जे की तुम्ही घरच्या घरी राहून तुम्ही बरेचसे जुने आजार तुम्ही कमी करू शकता. जुने आजार असू दे किंवा सध्या झालेले देखील आजार असू दे, तुम्ही बऱ्याचशा प्रमाणामध्ये स्वतःच्या प्रमाणामध्ये तुम्ही स्वतः आजार बरे करू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.